शेतकऱ्यांच्या प्रश्नाकडे दुर्लक्ष करते.
हा अतिशय महत्त्वाचा विषय आहे, कारण अतिवृष्टी होते आहे, ढगफुटी होते आहे सगळीकडे. आता हे माझे ग्रामीण भागातलेच आमदार आणि खासदार आहेत, पंचनामे सुरू झाले असतील, पंचनामे सुरू करणार, मग त्याच्यानंतर काही असेल ते मोजके काही पैसे की त्या त्या शेतकऱ्यांना वाटून हे मोकळे होणार. शेतकऱ्याचं नुकसान झालेलं डोळ्यादेखत दिसतंय, तरी देखील तुम्ही पंचनामे केल्यानंतर त्यांना पैसे देणार. माझं तर म्हणणं असं होतं की या सरकारने पंचनामे जरूर करावेत, करायलाच पाहिजेत, पंचनामे करून नुकसान भरपाई ही द्यायला पाहिजे, पण तातडीने सरसकट एक काहीतरी किंमत, काहीतरी रक्कम ही शेतकऱ्यांना द्यायला काय हरकत होती? याचं कारण असं की देवाभाऊ या नावाने तुम्ही करोडो रुपयांची जाहिरात करताय, करोडो. त्याचा पंचनामा कोण करणार? की पैसे आले कुठून, पैसे दिले कोणी, कशासाठी जाहिरात केली? छत्रपती शिवाजी महाराजांना हार किंवा त्यांच्या चरणी फुलं वाहताना जाहिरात करायची, ती करोडो रुपये म्हणजे किती कोटी असतील, अजूनही त्याची होर्डिंग आहेत, तुमच्या सगळ्या चॅनलवरती त्या जाहिराती होत्या, सगळ्या वृत्तपत्रात सामना सोडून, म्हणजे ही काय माझी पोटदुखी नाही, पण जाहिराती होत्या. हे करोडो रुपये तुम्ही एका दिवसासाठी आणि एका माणसासाठी जर का उधळत असाल तर ते करोडो रुपये माझ्या शेतकऱ्यांना तुम्ही एक पहिल्या प्रथम प्राथमिक मदत म्हणून दिली असती तर काय झालं असतं, काय बिघडलं असतं? म्हणजे तुमच्याकडे पैसे आहेत, कर्ज काढून तुम्ही दिवाळी साजरी करताय म्हणते की मी हे म्हणतोय की काय गरज काय होती त्या जाहिरातीची? ही एवढी जाहिरात केली, परत सांगतो की करोडो रुपये तुम्ही स्वतःच्या जाहिरातीसाठी खर्च केले, तेच करोडो रुपये माझ्या शेतकऱ्याला एक प्राथमिक मदत की बाबा तुझं सगळंच आता उद्ध्वस्त झालंय, काहीतरी प्राथमिक गरज, मग तुझी जी काही रीतसर पंचनामा होऊन करून जी काही मदत असेल ती आम्ही करूच, पण ही पहिली तातडीची मदत, तातडीची म्हणा प्राथमिक मदत ही सरकारने द्यायला हवी होती. नाही, बघा, माझे कोणी काही दुश्मन नाही आहेत, पंतप्रधान मोदी सुद्धा माझे काही दुश्मन नाहीत, ते मला मानत असतील, मी त्यांना दुश्मन मानत नाही. राजकारण आहे, पण ज्या पद्धतीने ते शिवसेना खतम करायला निघाले हे राजकारण सहन कोणी करू शकत नाही. आणि तरी देखील त्यांच्या मनात पाप जरी असलं तर मी मात्र त्यांना शुभेच्छा देतो की लवकरात लवकर आपल्याला नाही नाही म्हणजे सगळ्या गोष्टीचं आकलन व्हावं आणि चांगला कारभार जे काय आता पुढची काही वर्ष त्याच्यात करा. अशा भूतकाळामध्ये अनेक त्यांनी गोष्टी केल्या होत्या, त्या सगळ्या घोषणांची भूतं आता त्यांच्या मानगुटीवर बसलेत.
आठवणही करून दिली होती.
म्हणजे शेतकऱ्यांची कर्जमाफी ते बोलले होते, 15 लाख रुपये येणार होते, स्मार्ट सिटी बोलले होते, या सगळ्या भूतकाळातल्या घोषणांची भूतं ही आता त्यांच्या अच्छे दिन आएंगे, त्या भूतकाळाच्या घोषणांची भूतही त्यांच्या मानगुटीवरती आता बसलेली आहेत. तो शहाणपण शिकण्याची गरज आहे.
केवळ आपल्या मुख्यमंत्र्यांनी नाही तर पंतप्रधानांनी सुद्धा आपल्या आजूबाजूला बघायला पाहिजे. कारण परत त्याच मुद्द्यावरती मी येईल, बांगलादेशियांना आम्ही हाकलून देणार, त्याच बांगलादेशांबरोबर तुम्ही क्रिकेट खेळताय. त्याच बांगलादेशमध्ये जेव्हा बंड झालं तेव्हा इथे बांगलादेशी चले जाओ म्हणतात आणि बांगलादेशच्या पदच्युत पंतप्रधानांना, राष्ट्रपतींना तुम्ही इकडे सहारा देताय. आता नेपाळमध्ये हे घडलं, पाकिस्तान तर कारवाई करतोच आहे, चीन तर टपून बसलेलाच आहे. मग तुमचं नेमकं आहे चालले तरी काय? कारण सर्वसामान्य माणूस हा शेवटी क्रांती करत असतो, नेते नाही करत, सर्वसामान्य माणूस करतो. त्याच्यामुळे हे जे काही धडे आहेत, पुढच्या हेच मागचा शहाणा ही आपल्याकडे म्हण आहे, या सगळ्या राज्यकर्त्यांनी लक्षात घ्यायला पाहिजे. आता तुमचा नेमका काय प्रॉब्लेम काय? मी गेलो तरी प्रॉब्लेम नाही, गेलो तरी प्रॉब्लेम.
नाही, प्रॉब्लेम नाही आहे. प्रॉब्लेम हा नाही आहे. प्रॉब्लेम हा आहे की दोन राजकीय नेते जेव्हा एकमेकांना भेटतात तेव्हा राजकीय चर्चा होतेच.
आता मी गणपती आता आता गणपतीला मी गेलो होतो, त्यांनी बोलवलं, माझ्या वाढदिवसाला तो आला होता. गणपतीला गेलो तो तुम्ही मी किती मोदक खाल्ले सांगितले?
आम्ही काही सांगितलं नाही तसं, पण मोदक तर खाल्ले असतीलच.
दसरा मेळाव्याला Raj Thackeray येतील.
हा, थांबा ना एक एक.
दसरा मेळाव्यामध्ये Raj Thackeray येतील.
तर मी साहजिकच आहे, मावशी त्यावेळेला ती बोलली होती की असंच येत राहा, येऊन भेट. तर आता आमचं हे एवढ्या वर्षानंतरचं येणं जाणं सुरू झालं.
नाही, पण दोन्ही बाजूच्या कार्यकर्त्यांना उत्सुकता आहे की ऑफिशियल तुम्ही घोषणा कधी करणार?
ठीक आहे सर, म्हणजे खरंच लाज वाटते. एक कणखरपणा दाखवायला पाहिजे होता. नाही खेळणार, काय झालं असता परत? एशिया कप आम्ही नाही खेळणार. कारण मी गेल्या वेळेला आपल्याशी बोललो होतो तेव्हाही मी हा मुद्दा अधोरेखित केला होता, तो परत आज बोलतोय. पहलगामच्या हल्ल्यानंतर आपल्या पंतप्रधानांनी जगभरामध्ये सर्व पक्षांच्या प्रतिनिधींचं शिष्टमंडळ ही पाठवली. तुम्ही नेमकं तिकडे काय सांगितलं? आतंकवादाच्या विरुद्ध आहे. कोण करतंय तुमच्याकडे आतंकवाद? पाकिस्तान करतंय. आणि आपण बघितलं असेल की सगळी शिष्टमंडळ जाऊन आली, त्यांनी तिकडे काय सांगितलं, त्यांना तिकडे काय प्रतिसाद मिळाला याच्याबद्दल कोणालाही काही सांगितलं गेलेलं नाही. महत्वाचा मुद्दा की तिकडे तुम्ही काय सांगितलं? पाकिस्तान आतंकवाद करतोय आमच्या देशात असं जर का सांगितलं असेल आणि तसं असावं अशी आमची एक कल्पना आहे, तर जगातली इतर इतर राष्ट्र ते आपल्या हिंदुस्थानच्या पाठी उभी का नाही राहिली? आणि त्याचं उत्तर आता तुम्हाला मिळेल की ज्या तोंडाने आपण सांगितलं की आमच्या देशामध्ये पाकिस्तान दहशतवाद फैलावतो आहे, दहशतवाद करतो आहे, आमच्या नागरिकांचे निष्पाप निरपराध नागरिकांचे तो बळी घेतो आहे, हे सांगितल्यानंतर एक महिना, 2 महिना, 4 महिन्यामध्ये तुम्ही सगळं काही विसरून त्या पाकिस्तानबरोबर क्रिकेट खेळणार असाल तर जग तुम्हाला हाच प्रश्न विचारेल की एकदा नक्की ठरवा ना की तुम्ही पाकिस्तानचे मित्र आहात की शत्रू आहात. आणि जर का शत्रू असाल तर सगळे संबंध तोडा, मग आम्ही तुमच्या मागे उभे राहतो. नाहीतर आम्ही त्या पाकिस्तानच्या विरुद्ध उभं राहायचं आणि तुम्हीच पाकिस्तानकडे जाऊन केक खाऊन यायचा, ही परराष्ट्र नीती ही काही देशाला तारक आहे असं मला वाटत नाही.